नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज एक नॉनव्हेज खवय्यांसाठी मस्त वेगळा लज्जतदार पराठा करणार आहोत, तो म्हणजे एग लच्छा पराठा. तर आता आपण लगेचच पराठा बनवायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण उकडलेली अंडी आहे खिसून घ्यायची आहेत. आता त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, म्हणजे कुणाला थोडी तिखट आवडतं, कुणाला थोडं मंद आवडतं, हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर पुदिना, चिरलेला पुदिना, चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे. एका बाजूला मी कणिक मळून घेतलेली, साधी गव्हाची कणिक मळून घेतलेली, मीठ आणि थोडंसं तेल घालून. तर आता आपण पराठा बनवायला घेऊया. आता मी कणकेची पोळी लाटून घेतलेली आहे आणि एक अंड फेटून घ्यायचं आहे. फेटत असताना त्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे, चवीनुसार किंचित मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आणि आता हे अंड मी ह्या पोळीला लावून घेणार आहे. ह्यानी काय होणार आहे, जे आपण पराठ्याचं सारण केलेलं आहे ते सगळं छान चिटकून राहणार आहे आणि त्याला सारणाला एक वेगळी छान टेस्ट येणार आहे. आता आपण हे सारण ह्यावर पसरायचं आहे आणि हे सारण सगळं छान पसरून घेतल्यावर ह्याची सुरळी करायची आहे. अशी छान सुरळी करून घेतली की आपण ह्याचा रोल करायचा आहे आणि आपण हे लाटायला घ्यायचं आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण आपण त्यावर पराठा भाजणार आहोत. आणि तेल एकसारखं पसरून घेऊ, आपण त्याच्यावर लच्छा पराठा भाजणार आहोत. आपण पराठा एका बाजूने छान भाजून घेतलेला आहे. आता आपण जे हे बॅटर केलं होतं अंड्याचं ते छान लावून घ्यायचं आहे त्याला. भाजल्यानंतर म्हणजे आपण पुन्हा एकदा हा उलटणार आहोत. आता खालची बाजू भाजती आहे त्यामुळं वरच्या बाजूला आपण लावून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकतोय त्याच्यावर, पुदिना टाकतोय आणि आता परतून छान पुन्हा दुसऱ्या बाजूने घेतोय भाजून. आता आपली ही अंड्याची बाजू भाजली जाते, ही बाजू आपली छान भाजलेली गेलेली आहे. आता ह्या बाजूला पण पुन्हा असा छान त्याला अंड्याचं बॅटर लावायचं आहे.
वरून छान कोथिंबीर घालायची, पुदिना घालायचं आणि ही पण बाजू आता मस्त भाजून घ्यायची. आपला असा दोन्ही बाजूनी मस्त खरपूस पराठा भाजून झालेला आहे. आता आपण ह्या पिझ्झा कटरनी त्याचे छान भाग चार करूया आणि डिशमध्ये मस्त सर्व करूया.